घरी बनवलेल्या दह्यापासनं मस्त अशी चॉकलेट लस्सी तयार करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे घरी बनवलेलं हे दही घेतलेलं आहे. 2 चमचे दही मी इथे घेतलेलं आहे. दही जर आंबट असेल तर त्यामध्ये थोडीशी जास्त साखर टाकावी लागते. तर मी इथे ही 4 चमचे साखर घेतलेली आहे. आपण जर विकतचं दही आणलं तर ते फार जास्त आंबट नसतं, त्यामुळे त्यामध्ये कमी साखर टाकली तरी चालतं. परंतु हे घरी बनवलेलं आहे, थोडंसं आंबट होतं म्हणून मी इथे 4 चमचे साखर घेतलेली आहे. आता सगळ्यात मेन साहित्य म्हणजे मी इथे कोको पावडर घेतलेली आहे 1 चमचा. आता तुमच्याकडे जर कोको पावडर अवेलेबल नसेल तर तुम्ही त्यामध्ये आपलं जे डेअरी मिल्कचं चॉकलेट असतं ते टाकलं तरी चालेल, असं किसून टाकायचं. त्यानंतर टाकली मी इथे हे चॉकलेट सिरप. तर आपल्याला हे इझिली मार्केटमध्ये अवेलेबल होतं, अगदी 10 रुपयाला पाऊच भेटतं. इथे मी आईस क्यूब टाकते यामध्ये आणि थोडंसं पाणी. आता हे मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे, एक 2 ते 3 मिनटे फिरवून घेणार आहोत. तर मी हे इकडे मस्त मिक्सरमधनं फिरवून घेतल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता अगदी असं कोल्ड कॉफीसारखं आपलं हे लस्सी तयार झालेली आहे. आता ही लस्सी आपण ग्लासमध्ये काढून घेणार आहोत. वरतून थोडेसे ड्रायफ्रूट्स आणि थोडंसं चॉकलेट सिरप. तर अशा पद्धतीने मस्त अशी चॉकलेट लस्सी आपली तयार झालेली आहे. तुमच्याकडे जर घरी चॉकलेट आईस्क्रीम अवेलेबल असेल तर तुम्ही ती देखील यामध्ये घालू शकता. त्याने देखील आपली ही लस्सी मस्त अशी टेस्टी लागणार आहे. तर तुम्ही देखील अशी ही चॉकलेट लस्सी नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही लस्सी कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि